नमस्कार, मी Vasudev Ramchandra Salvi नेहमीप्रमाणे. तर आज आहे पाडवा, दिवाळी पाडवा. त्यानिमित्त कुणबी समाज संघ मुंबई, कुणबी युवा मुंबई प्रस्तुत बळीपाठ हा कार्यक्रम आहे सकाळी सहा वाजता. तर मी तिकडे चाललो आहे आता, चर्ची रोड साहित्य संघ हॉल मुंबई. निर्णय तुमच्या हाती हा कार्यक्रम आहे. तर चला आता जाऊ. सकाळची ट्रेन पकडली मी साडेपाचला भांडूपवरून. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. अशा तऱ्हेने सम्राट बळीराजा संत तुकाराम महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मान्यवर काशीरामजी, संस्थापक गुणाजी विठ्ठल माळी, दानशूर नेते पांडुरंग शेठ वाघे, समाज नेते शामराव पेजे. अशा तऱ्हेने आता आम्ही चाललो आहे कार्यक्रम बघायला. कुणबी समाज संघ मुंबई, कुणबी व मुंबई आयोजित कुणबी मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रम बळीपहाट, शोध इतिहासाचा, सत्य संस्कृतीचा, निर्णय तुमच्या हाती. चला मग बघूया आतमध्ये जाऊन कार्यक्रम. सकाळी साडेसहा वाजता पब्लिक किती आली आहे बघा. अजून तिकडे आता हॉल भरलेलाच आहे. कुठले आहेत? तसे स्टॉल पण लागलेले बघा, तुम्ही बघू शकता. नमस्कार. अजून सोडलं नाही आतमध्ये, अजून चालू नाही केलंय. मालक साहेब जय कुणबी, भारतकर साहेब जय कुणबी. अशा तऱ्हेने हे कुणबी युवा ब्रिगेडची टीम आहे. मालक साहेब, बारसकर साहेब आणि पुरी टीम आहे. आतमध्ये खोललं नाही आलं ना? खोललं. कुणबी समाज संघ मुंबई, कुणबी युवा मुंबई, बळीपाठ कार्यक्रम दिवाळी निमित्त, गुढी पाड पा पाडवा, दिवाळी पाडवा निमित्त बळीपाठ.
हो, नमस्कार. कुणबी समाज उन्नती संघ मुंबई संलग्न कुणबी युवा मुंबई कुणबी कलामंच प्रस्तुत सादर करत आहोत बळी पहाट दोन हजार पंचवीस. कृपया सगळ्या समाज बांधवांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं.
बत्तीस मन सुवर्ण सिंहासनावर आरूढ झालेला छत्रपतींना बघताच प्रत्येकाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. या मातीला आणि इथल्या रयतेला हक्काचा राजा लाभला होता. लोक कलावंतांच्या मंगल स्वरात रायगड मंत्रमुग्ध होऊन जात होता.
निश्चयाचा.
खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राजे. हे पुस्तक म्हणजे राजांचा धगधगता इतिहास. या इतिहासाचं स्मरण करत असताना मुखावाटे घोषवाक्य बाहेर पडतात, जय जिजाऊ, जय शिवराय.
युवराज, आम्ही म्हणत होतो की युवराज, युवराज, अहो काय शोधताय?
राज,
युवराज,
काही नाही. तुम्ही कधी आला?
कधीचे चालवता मी, पण या सगळ्यातून तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुमच्या कानावर आमचे शब्द पडतील ना.
राणी सरकार, तुम्हाला सांगतो, हे पुस्तक म्हणजे ना, जाऊ दे, आपल्याला निघायला.
बाई म्हणजे
प्रणाम राणी सरकार.
अहो नका, हो नका नका, एवढा साळसूदपणाचा भाऊजी.
आम्ही नाही बा.
अहो संस्थानाचे आपण सेवक, पण आम्ही दोघं असताना आपण युवराजांचे मित्र म्हणून असता तेवढं पुरेसं आहे की.
अरे तुमच्या आमच्या सारखं थोडी ना, ते गुराढोरा सोडणारी माणसं उशीर हवायचाच.
हो गावकर आलो, गावकर आलो, बाबा आलो, बाबा आलो.
आलं आलं.
राम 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 मंडळी, राम राम.
राम राम मंडळी, राम राम.
राम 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 राम. बावने या उशीर बा केला.
अहो, उशीर होत नाही तर काय, हे तुमच्या गावचा काय रस्ता आहे काय?
नाहीतर काय, अहो त्यापेक्षा आमच्या गुरांचा गोवाण बरा. अहो नाम्या दादा, अहो इलेक्शनला नको नको त्यांचा झेंडा तुम्ही घेऊन मिरवता ना हो. हा अहो मग त्यांच्याकडनं थोडीशी कामं पण करून घ्यायची ना रस्त्याची.
होय,
करणार, साप मोकळा करणार. हा म्हणजे आम्ही त्यासाठी आलेलो आहे ना इथे.
अहो, त्याच्यासाठी तर आम्ही आलेलो आहे इथं.
हा हा बरं
बघा, नाव काय म्हटलं तुम्ही?
ठीक आहे. हा बरं हे घ्या, हे फुलं सोडा इथे.
सांग.
हा हे घ्या, इथलं हळद पिंजर याच्यावरती सोडा. हळद पिंजर त्या बोटांना नाही हो.
अरे माझ्या भागुरामा, अरे माझ्या परशुरामा.
वाय वाय.
घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा. उगवत्या सूर्याला रे मावळत्या चंद्राला, उगवत्या सूर्याला रे मावळत्या चंद्राला. घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा, घालू देवा लोटांगणा. राजा माझा गेला रे, राजा माझा गेला, राजा माझा गेला रे, राजा माझा गेला. काळे त्याची काया रे, काळे त्याची काया. अरे माग नाही येणार तुझा, माग नाही येणार. अरे मालिनीची झाला खाली देवा रे मला हो, रामा हो.
गावकऱ्यांनो, अहो पितार आला.
लवकर पितार आलाय. होय बा, तिसरा नेहमी परमान.
अहो आम्ही लाख विचारू हो, पण तुमची सहमती असेल तर, नाहीतर म्हणाल बाबा कार्याला आला आणि अख्ख्या कार्यक्रमाचा इस्कोट करून गेला.
हो हा चला.
भावानू, अहो गावान आजवर कधी तुझ्या कामात डुबूल केला नाही काय? तर तुम्हीच विचारा.
असं म्हणता तर ठीक आहे. बाबा विचारा बघा.
आपलं हे विचारताना लाज वाटत नाही? आमच्या आबासाहेबांच्या हयातीत ही बंद केलेली डाक न वाजवण्याची बंद केलेली पद्धत परत चालू कोणी केली?
अहो युवराज, आम्हाला काय विचारता? अहो तुम्हाला जे काय विचारायचं असेल ते या नानासाहेबांना आणि रघुनाथरावांना विचारा.
अहो, प्रारब्धाचे भोग दुसरा काय? अहो युवराज, त्या अनपढ लोकांना कोण सांगणार? अहो, मोठमोठे निर्णय आपण जनतेच्या कल्याणासाठी घेतले. मोठ्या राजांच्या निधनानंतर आपण परराज्यात शिक्षणासाठी असताना लोक रोज तक्रारी घेऊन राज्यात येऊ लागले. अहो, त्यांचं मत असं आहे.
तरी आमचा एक माणूस येऊन इथे हे कार्य करून जात होता. अहो युवराज, अहो हे डाक वाजवण्यासाठी, हे वाद्य वाजवण्यासाठी आम्हाला देखील बाहेरून भाड्याने माणसं बोलवायला लागतात हो. अहो युवराज, तुम्हाला खरं सांगतो, या या लोकांसमोर आम्ही बोंबलून बोंबलून दमलेलो, पण ऐकतील तर शपथ.
या गावचे गावकर कोण आहेत?
मी युवराज
तुम्हाला गावकर कोणी केलं?
मोठ्या राजान.
अरे मग संस्थानातून काढलेले निर्णय परस्पर बदलताना तुम्हाला काहीच वाटत नाही? अरे ही गोष्ट वाईट आहे असं आमच्या आबासाहेबांचं मत कधीच नव्हतं आणि आमचंही नाही. अरे पण डाक वाजवल्याने आपल्यातलाच कोणत्या आणि कोणत्या तरी स्त्रीच्या अंगात येतं आणि मग हे असे असे चुकीचे आळ घेतले जातात. अरे मग आयुष्यभर एकमेकांच्या गळ्यात गळा घालून आपली वाटणारी ही भावंड आयुष्यभरासाठी एकमेकांचे वैरी होतात.
अरे आम्ही आमच्या जनतेच्या भावनांच्या पलीकडे जाऊन ही पद्धत बंद केली. अरे काही वर्षापूर्वी आपल्या देशात कोरोनासारखा महाभयंकर आजार येऊन गेला. हो, हे कार्य तर सोडाच, पण वेळेला एखाद्या मयत व्यक्तीचं अंत्यदर्शन घेणं सुद्धा कठीण होऊन बसलं होतं. आणि पुढे भविष्यात अशा गोष्टी उद्भवल्या आणि हे कुंभार म्हणतात तसं यांच्या पुढच्या पिढीनं हे कार्य करण्यास नकार दिला, हे डाक वाजवण्यास नकार दिला तर काय करणार आहोत आपण? हो, त्यांनी त्यांच्या संसाराची होळी केली म्हणून जनतेनं पुढची युगान युगे त्यांना आपल्या हृदयाच्या कप्प्यात जपलं. आम्हालाही वाटतं आमच्या पश्चात आपणही आमच्या जनतेची काळजी घ्यावी. काय झालं, अशा काय बघता?
तुम्ही असे बोलू लागल्यावर आम्हाला तुमच्या रागवताही येत नाही.
बापरे, म्हणजे आमच्या विरुद्ध उघडलेल्या गाऱ्हाण्यांची मोहीम आम्ही संपलं असं समजावं का?
अहो, आम्ही तुमच्यावर रागवू शकत नाही, पण आम्ही सुद्धा किती छान छान स्वप्न पाहिली होती. तुमच्यासाठी सिंहासन बनवून घेऊ, तुमची मिरवणूक काढू, आम्ही सुद्धा छान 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 वस्त्रे घेऊ, सुवर्ण अलंकार घेऊ, छानपैकी नटू. पण आपण तर आम्हाला यातलं काही करायला वेळ दिला नाही.
मी काय म्हणतो, नाही म्हणजे अभिजात सौंदर्य असणाऱ्या तुमच्यासारख्या माणसांनी नटावं सजावं ते कशासाठी?
काही हो तुमचं.
युवराज, ओ युवराज, युवराज, ओ युवराज, अहो ते नानासाहेब, अहो ते नानासाहेब आणि रघुनाथराव इकडे जायला निघालेत.
घ्या, आली तुमची माकडं.
म्हणून तर तुला देत आहे, नाही तर दिला असता काय, उभा नसता केला इथे.
या ए ए ए या, हे बघा, बघा युवराज. ए दारू पिताय, दारू पिताय इथे बसून? हा, दारू पिताय इथे बसून? ए मारू असा हे तुम्हाला
काय काय काय? हा? बघा युवराज, ही बघा, ही अशी इथं साला भरते, बघितलं ना? हा?
अरे आपल्या संस्थानात काही धाकच राहिलेला दिसत नाही.
मग
अरे याच्यातून आम्हाला महसूल मिळतो ही गोष्ट खरी असली तरी असं उघड उघड प्रदर्शन करणं आपल्याला शोभनीय नाही. यावर कारवाई का केली जात नाही?
अहो युवराज परत अहो कारवाई करणार कोण?
कोण म्हणजे
अहो नानासाहेब आणि त्यांचे दलाल.
रघुनाथराव आणि त्यांचे दलाल.
या जोडगोळीचं काहीतरी करायलाच हवं.
तो आपणा स्वीकारायला लागतो आणि आम्ही साऱ्यांनी वेळोवेळी तो स्वीकारलाय. कधी मर्जीनं तर कधी नाईलाजानं. अहो त्याचीच तरी शापित फळं भोगतोय आम्ही. ऐन तारुण्यात या साऱ्यांनी केलेली आमच्या सौंदर्याची स्तुती.
रक्षणासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत. त्या स्वराज्यातील प्रत्येक स्त्री आम्हास आमच्या आऊसाहेबांच्या ठाई आहे. आऊसाहेब, विजयाच्या उन्मादात आमच्या सहकाऱ्यांकडून मोठी चूक घडली, क्षमा असावी. उद्या दरबारात साडी सोड देऊन उचित सन्मान राखून आपली सुरक्षितपणे पाठवणी करण्यात येईल. या.
महाराज, आज हमें ज्ञात हुआ कि इस मुल्क की बेटियां और स्त्रियों को आपको इतना प्रतीक क्यों मानती है। आपको शील, मर्यादा और धर्म का प्रतीक माना जाता है. आप पराई स्त्री में भी अपनी माँ की छवि देखने एकमेव राजा हैं. आपका नाम केवल इतिहास नहीं बल्कि स्त्रियों के हृदयों में सम्मान बनकर अमर है. आज मैं आपकी एक आश्रिता हूँ, परंतु इस क्षण के बाद मैं आपको अपना बड़ा भाई मानती हूँ और हर रक्षाबंधन पर एक राखी भेजी जाएगी जिसमें मेरी अल्लाह की दुआ रहेगी कि आप सदा सुरक्षित रहे, दीर्घायु रहे और आपके दिव्य आचरण युगों युगों तक प्रेरणा बना रहे.
हा. अगं शालू, अगं शालू, झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली रुसली मैना, उघडी नाही आणली रुसली समय, उघडी नाही आणली.
अरे हा तर माझाच वर्ग. मला वाटलं झाली वाटतं.
काय
अरे मधली सुट्टी,
गुरुजी?
मस्करी केली रे. चला शांत बसा बघू. हा शांत बसा. आता आपण हजेरी घेऊया. कोणी मस्ती करायची नाही या. रमेश, सुरेश, तुमची मस्ती खूपच वाढलेली दिसते हा. कोणी मस्ती करायची नाही. हजेरी बरोबर.
सर, अध्यक्ष साहेब आमचे.
करा लवकर.
आता जे काय तो नॉनस्टॉप कार्यक्रम बघायचा.
आता इंटरव्ह्यू झालेला आहे बळीपाठचा, त्यामुळे थोडं क्राऊड कमी आहे. क्राऊड खचाखच भरलेला आहे बघा. वरती पण क्राऊड आहे बघा, बाल्कनी पण फुल भरलेली आहे.
पाठमोरा काढू नका हो.
माझं युट्यूब चॅनल बघा, बाकी काय नाही.
शिवाजी.
शिवाजी.